नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. तुम्ही जर सरकारी नोकरदार आहात तर तुमच्या निवृत्तीला फक्त 1 किंवा 2 वर्ष बाकी असेल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अनेकदा निवृत्तीनंतर पेन्शन आणि gratuity मिळण्यास विलंब होतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासोबत काही उद्भवू नये यासाठी नोकरीत असतानाच काही गोष्टींची पूर्तता करणे आवश्यक असते. निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभाग पेन्शन आणि gratuity चे व्यवस्थापन करते. निवृत्तीवेतन लाभांचे वेळेवर वितरण आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीवर gratuity संदर्भात अनेक अपडेट्स या विभागाने दिले आहेत. तुम्ही जर सरकारी निवासस्थानामध्ये वास्तव्यास असाल तर तुम्हाला निवृत्तीचे किमान एक वर्ष आधी तुमच्या निवासस्थानाच्या स्थितीची संपूर्ण माहिती द्यावी लागते. त्यानंतर हे तपशील नो डिमांड सर्टिफिकेट म्हणजेच NDC जारी करण्यासाठी इस्टेट डायरेक्टोरेटकडे पाठवले जाते. हे प्रमाणपत्र निवृत्तीच्या 8 महिन्याआधी मिळणे आवश्यक आहे. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.